कोण पाहुणी आहे गडे ही? मला ओळखले नाही तुम्ही? मी मोठी जाऊ आहे नवरीची. नोकरी मिवकरी करता काय बाई? नाही नाही, मी घरीच असते. काय करायची गरजच नाही आम्हाला. सगळं देवाच्या कृपेने घरी चांगलं आहे आणि सगळा कारभार माझ्या हातामध्ये आहे. फोटो काढायचे तर? बरं बरं, 2 मिनिटात आले, थांब.
चली मैं अपने देवर की बारात.
12 महिने बी घरी गाऊनवरच राहते आणि ते बी सारवणानं भरलेली. आता देराच्या लग्नामध्ये एवढी नटले थटले तर एकच जिंदगी आहे, घेते आईस करून. ए पोरा ए, त्या मानकापे बाईला आवाज दे बरं. आमच्या मानकापे बाई नसल्या की मला करमतच नाही. माझ्या देराच्या लग्नाची सगळ्यात जास्त मलाच हौस होती बाई. 4-5 वर्षापासून मी लई वाट पाहू लागले, म्हणलं कवा होते की लग्न. सगळी लग्नाची तयारी मी एकटीने केली, काऊन तर मला वाटू लागलं ना लग्न पटकन व्हावं म्हणून. तुम्हीच बघा ना आता, आमच्या सगळ्या पाहुण्यामध्ये, आमच्या खानदानामध्ये मी एकटीच दिसायली सगळ्यामध्ये नटलेली, मेकअप केलेली. काऊन तर मला लय हौस होती ना. उशिरा का होईना पण देवानं मग ऐकलं ग माय. नवरदेव तर लय नशीबवान आहे मग, अशी भाऊजाई भेटली. अहो तसं काही नाही, गीताबाईला घरच्या कामाचा कटाळा येऊ लागला म्हणून देराच्या लग्नाची गडबड करू लागल्या, दुसरं काही नाही. मानकापे बाई, काऊन जीभ कापलेवानी बोलायल्या?
अपने देवर की बारात ले.